खेड तालुक्यातील मुळगाव येथील डोंगरामध्ये असणाऱ्या जांब्याच्या खाणीमध्ये मोठी वीज चोरी उघड झाली असून तब्बल 26,24,230 रुपयांची वीज चोरी ठाणे येथील महावितरणच्या भरारी पथकाने धाड टाकून पकडलेली आहे. या प्रकरणी मुळगाव येथील रामचंद्र भागोजी बुदर यांच्यावरती कारवाई करण्यात आली असून त्यांना वीज चोरीची बिले भरणा करण्याकरता देण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे त्यांच्यावरती कायदेशीर कारवाईची प्रक्रिया सुरू असल्याची माहिती महावितरणकडून देण्यात आलेली आहे. गेल्या अनेक दिवसांपासून खेड तालुक्यातील खाडीपट्टा विभागात असणाऱ्या मुळगाव या गावात डोंगरामध्ये मोठ्या प्रमाणावरती ती जांभ्याच्या खाणी सुरू आहेत. त्यातील रामचंद्र बुदर या खाण मालकाने देण्यात आलेल्या कमर्शियल मीटरमध्ये छेडछाड करून मोठ्या प्रमाणावरती ती वीज चोरी केली. तसेच स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी जांबा कट करण्यासाठी लागणारी मशीन वीज चोरी करून चालवण्यात आली. याबाबत गोपनीय माहिती महावितरणच्या ठाणे येथील भरारी पथकाला मिळाल्यानंतर त्यांनी उपकार्यकारी अभियंता उपविभाग लोटे यांच्यासोबत जाऊन थेट मुळगाव येथील जांबा खाण येथे धाड टाकली. यावेळी मोठ्या प्रमाणात त्यांनी वीज चोरी केल्याचं उघड झालं असेच महावितरणकडून देण्यात आलेल्या कमर्शियल मीटरमध्ये त्यांनी छेडछाड करून विविध चोरी केल्याचं समोर आलेलं आहे. महावितरणने त्यांना देण्यात आलेल्या दोन्ही मीटरमध्ये छेडछाड केल्याने नियमाप्रमाणे रामचंद्र बाबूजी बुदर यांना हजारो युनिट चोरी करून वापरल्याबद्दल दोन बिले अदा करण्यात आलेली आहेत. त्यामध्ये 13,34,390 तर दुसरे बिल 12,89,880 अशा प्रकारे 26,24,230 रुपयांची वीज चोरी केल्याची बिलं देण्यात आलेली आहेत. तसेच त्यांनी ही रक्कम लवकरात लवकर भरायची आहे. महावितरणच्या ठाणे येथील भरारी पथकाने या संदर्भात पंचनामा केला असून संबंधित खाणमालक रामचंद्र भागोजी बुदर यांच्यावरती पुढील काही दिवसात कायदेशीर कारवाई देखील करण्यात येणार असल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. खेड तालुक्यातील मुळगाव येथील खाणमालकाने महावितरणच्या दोन कमर्शियल मीटरमध्ये छेडछाड करून तब्बल 26 लाख रुपये किमतीची वीज चोरी केल्याचं समोर येत आलेलं आहे. अनेक वर्षापासूनची ही रत्नागिरी जिल्ह्यातील सर्वात मोठी वीज चोरी असल्याचं सध्या बोललं देखील जात आहे. खरं तर कोकणामध्ये वीज चोरीचं प्रमाण 0% आहे. येथील लोक प्रामाणिक वीज बिल भरतात, त्यामुळे मध्यंतरीच्या काळात देखील लोड शेडिंगपासून केंद्र सरकारने या जिल्ह्यातला बहुतांशी वगळले होते. मात्र जांबाखान मालकांच्या अधिक आर्थिक फायद्याच्या धोरणामुळे वीज चोरीसारखा प्रकार घडला असून संपूर्ण जिल्ह्यातील ही मोठी वीज चोरी आता ठरलेली आहे. वीज चोरीमुळे जांबा खाणीचा विषय सध्या समोर आला असून तालुक्यातील अनेक जांबा खाणी शासनाचे नियम डावलून अधिकृतरित्या उत्खनन करत असल्याचं देखील सध्या समोर येत आहे. याबाबत अनेक तक्रारी देखील वाढत आहेत. महसूल यंत्रणेने शासनाच्या कोट्यवधी रुपयांचा महसूल बुडवणाऱ्या तसेच वीज चोरी करून महावितरणला लाखो रुपयांना गंडा घालणाऱ्या अशा खाणींचं सर्वेक्षण करण्याची मागणी सध्या नागरिकांमधून होत आहे.